सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
साताऱ्यात नमो युवा रन वीसशे पंचवीसला जबरदस्त प्रतिसाद. दोन हजारपेक्षा जास्त स्पर्धकांसह बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे तसेच कराडचे आमदार अतुल बाबा भोसले यांचाही सहभाग होता. आज सातारच्या भूमीत एक वेगळाच उत्साह पाहायला मिळाला, तो म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभरात साजरा होणाऱ्या सेवा सप्ताहाचा भाग म्हणून साताऱ्यातील नमो युवा रन वीसशे पंचवीसला तरुणाईंनी जबरदस्त प्रतिसाद दिलाय. तब्बल दोन हजाराहून अधिक धावपटू या मॅरेथॉनमध्ये सहभागी झाले होते. रन फॉर नशा मुक्त भारत या संकल्पनेवर आधारित या उपक्रम समाजात एकतेचा, आरोग्याचा आणि नशामुक्तीचा संदेश देणारा ठरला होता. या उत्साहवर्धक स्पर्धेला बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, भाजप जिल्हाध्यक्ष आमदार अतुल भोसले आणि पक्षाचे वरिष्ठ नेते उपस्थित राहून पाठिंबा यांनी दिला. साताऱ्यातील रस्त्यावरून धावणाऱ्या या तरुणाईंचं अक्षरशः एक वेगळंच चित्र निर्माण झालं होतं. देशभरातील प्रत्येक जिल्हा आणि तालुक्यातील या उपक्रमात सहभाग समाजा सहभागातून समाजाला एकत्र आणणारा, नशामुक्त भारताचा संदेश देणारा आणि आरोग्यदायी जीवनशैलीकडे नेणारा हा सोहळा घडला आहे. मोदींच्या वाढदिवसानिमित्त सेवा सप्ताह साजरा करण्याचा हा उपक्रम फक्त धावपटूंपुरताच न मर्यादित नाही, तर तरुणांना दिशा देणारा, समाजात सकार सकारात्मकतेचा संदेश पसरवणारा आणि एकात्मतेची जाणीव करून देणारा आहे. साताऱ्यातील नमो युवा रन हा याचा उत्तम व उत्कृष्ट असा नमुना ठरला आहे. तो पहा व्हिडिओमधून.